नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत वनश्री केसरी मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता भोंगोलीकरांचा राहुल्यासुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. मित्रा, कधी निघाला होता तुम्ही?
संध्याकाळी निघालो 10 वाजता.
10 वाजता. किती वाजता पोहोचला इथं?
इथे 3 वाजता पोहोचलो.
बरं, आणि आता मित्रांनो बघूया कोण कोण आले वनश्री केसरी मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा पतंगराव आहे आणि पलीकडचा रतनराव आहे. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
मी तेजस मोहिते.
कुठलं गाव?
चिपळूण.
चिपळूणवरून आलाय. बरं बरं. आज कसं काय नियोजन आहे पतंगराव आणि त्याचं दुसऱ्याचं?
हाय, दोन्ही बैल पायऱ्यात खेळणार आहेत आज.
बरं बरं. कधी निघाला होता चिपळूणवरून?
तरी आम्ही 12 वाजता निघालो.
रात्री?
रात्री 12.
बरं बरं. पाऊस कसा आहे तिकडे?
पाऊस आहे, असाच आहे, जाऊन येऊन.
जाऊन येऊन आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रा, नाव काय तुझं?
प्रथमेश केंगरे.
बरं, गाव?
मुळशी.
मुळशी, घोटावडे. बरं, आज कुणा घेऊन आलाय?
लक्ष.
मित्रांनो, गोठावडेकरांचा लक्ष आणि पलीकडचा पलीकडचा छोटा लखन पण आलाय.
लखन.
आज कसं नियोजन आहे लक्षाचं?
घरची गाडी.
घरचीच गाडी, लक्ष आणि लखन पाळणार आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, नाशिक सिन्नरवरनं दिवाण्या पण आलाय. मित्र, आज कसं काय नियोजन आहे दिवाण्याचं?
आहे चांगलं नियोजन.
कुणाबरोबर दिसेल पळताना?
आहे नवीन चेहरा आहे.
नवीन चेहरा आहे. बरं बरं. कितीकडे काय मुक्कामाला झाला होता, कसं काय?
होय, आलतो मुक्कामाला चालतो.
किती दिवसापासून इथं मुक्कामाला?
परवा आलतो.
बरं बरं. खास या मैदानासाठी आला का?
होय.
मित्रांनो, वनश्री केसरी मैदानासाठी हे सिन्नरवरून आलेले आहेत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक धीरज शेठ भांडवलकर, सासवड पुणे यांचा बादलसुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा, आज कसं नियोजन आहे बादलचं?
बादलचं चांगलं गेलं.
बरं, चांगलं. अजून कोणती बैल आणलीत?
नाही, एकच घेऊन आलो.
एकच घेऊन आला. कधी निघाला होता?
काय सकाळी 4 साडेचार.
4 साडेचार वाजता निघाले होते. चला तर मित्रांनो, अजून कोण कोण आले बघूया. काय तुझं? कुठलं गाव?
डोंबळवाडी नातेपुते.
नातेपुते डोंबाळवाडी. बरं, आणि आज कुणाला घेऊन आलायस?
गुरु आहे.
गुरु. मित्रांनो, कसं काय नियोजन आहे आज गुरुचं?
नियोजन चांगलं आहे.
बरं बरं. एकच बैल घेऊन आलायस आज?
हा, एकच आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, मुळशी नांदेगावचा पिस्तूल पण आलाय बघा मैदानामध्ये. कधी निघाला होता रे?
मुक्कामी आलो होता आपल्या पाहुणे.
बरं बरं. कुठे थांबला होता? कडेपूरमध्ये. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
प्रेक्षकांना नाव सांगा एकदा तुमचं.
आमचं नाव अजित तुकाराम खंडागे, वाळवा.
वाळवा. आज कोणती कोणती बैल आणली दादा?
वाळव्याचा तुफान आणि बोरगावचा वजीर.
मित्रांनो, वाळव्याचा तुफान आणि बोरगावचा वजीर. कसं काय नियोजन आहे आज दोघांचं?
नियोजन घरचीच गाडी आहे.
हीच गाडी पाळणार?
हा, आदतपासून हीच गाडी पळती.
आणि तीच गाडी पळत?
आज तीच गाडी एक 6 महिन्यानंतर बैल पळणार आहेत आज.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
मित्रांनो, चित्र्या पण मैदानामध्ये आलाय. मित्रा, नाव काय तुझं?
आणि
बरं, कसं काय आज नियोजन चित्र्याचं?
हे मागच्या मैदानात गाडी पळली तीच आहे चोराडमध्ये.
चोराड्यामध्ये गाडी पळली तीच. कोण होते पहिरेकरी मागच्या? बुलेट होती. बुलेट आणि चित्र्या पाळणार आहे मित्रांनो. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे तो प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान सचिन शेठ चव्हाण यांचा रायफल 8181 सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. मित्रांनो, बऱ्याच कालावधीनंतर मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद मैदानामध्ये आज दाखल झाला आहे. दादा, किती दिवस गॅप घेतला होता?
एक महिन्याचा गॅप आहे.
एक महिन्याचा गॅप घेतला होता. आणि आज कसं नियोजन असणार आहे?
नियोजन आज चांगलंच आहे.
चांगलं नियोजन केले.
चांगलं नियोजन.
अजून कोणती बैल आणलीत?
अजून सिकंदर बी आणलाय.
बरं, मित्रांनो, छोटा वस्ताद पण आलेला आहे, म्हणजे दोन्ही आणलेली आहेत पळवण्यासाठी आज. मित्रांनो, छोटा पॅकेट बडा धमाका म्हणून ज्याची ओळख आहे तो छोटा वस्ताद सिकंदर 8181 सुद्धा मैदानात आला आहे. बघा कसं पाहतोय.